हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. पुन्हा एकदा मी एक कंदमुळाचा प्रकार घेऊन आलेली आहे, घर्कांदे. तुम्ही बघू शकता, हा एकदा मी कंदमुळे घेऊन आलेली आहे. याला घर्कांदे म्हणतात. खूप असे टेस्टी आणि हेल्दी आहेत. आता तुम्ही म्हणाल हे सारखेच कंदमुळे दाखवतात, पण आता मार्केटमध्ये सीझनच तो आहे आणि पावसाळा संपलेला आहे, थंडी सुरू झालेली आहे. तर आता शेतकऱ्यांकडे कसं कंदमुळे काढण्याचा सीझन असतो, शेतीतून हे कंदमुळे बाहेर काढले जातात आता. आणि हे खूप पौष्टिक आहेत, औषधी गुणधर्म आहेत. हे ते बघा, तुम्हाला ह्याची मॅजिक दाखवते. हे कंदमुळे वरती असे दिसत असले ना तरी साल काढली ना की त्याच्यामध्ये असं पर्पल असतं आणि आतमध्ये व्हाईट असतं. दिसतंय तुम्हाला? एक मिनिट, इथे बघा, असं असतं. हे खायला ना खूप सॉफ्ट असे असतात, ते असं हार्ड वगैरे काही नसतात, खूप सॉफ्ट असतात. आता हे ना मी कट करते. हे उपवासाला खाल्ले जातात. आज माझा उपवास आहे तर हे मी शिजवून खाते. ऊर्जेचा उत्तम स्रोत म्हणून या कंदमुळाची ओळख आहे. या कंदमुळामध्ये कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणात असल्यामुळे शरीराला ऊर्जा लगेच मिळते. पचनासाठी खूप फायदेशीर आहे. रक्तातील शुगर नियंत्रणात करते. त्याचप्रमाणे या कंदमुळामध्ये विटामिन खूप मोठ्या प्रमाणात आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढते, हाडे व स्नायू मजबूत होते. खूप फायदे आहेत या कंदमुळाचे. ही कंदमुळे ना आपल्याला नेहमी मार्केटमध्ये मिळत नाही आहेत, सीझन वाईजच मिळतात. पावसाळा गेला की 1 ते 2 महिने आपल्याला फक्त ही कंदमुळे मिळतात. प्रत्येक सीझन वाईज जशा आपण भाज्या खातो ना तसेच कंदमुळेसुद्धा आपल्याला प्रत्येक सीझन वाईज खायला पाहिजेत. आता हे सगळे कट करून घेतलेले आहेत, हे मी सगळे स्वच्छ करून घेते. ह्याला कंदमुळांना खूप माती असते कारण ते जमिनीमध्ये असतात. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. कंदमुळे हलकेसे बुडले जातील ना एवढंच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करूयात. नाही मिक्स केलं तर उकळ आल्यानंतर ते होणारच आहे, पण आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि झाकण लावायचं आणि कुकरला ह्याचे मी 2 शिट्या काढून घेणार आहे. 3 नाही घ्यायचे, खूप जास्त शिजलं जातं. 2 शिट्या घेऊनच बंद करायचं आहे. 2 शिट्या घेतलेल्या आहेत. घर्कांदे आपण शिजून घेतलेत. इथे बघा, मस्त असे शिजलेले आहेत, पूर्ण शिजून झालेले आहेत. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते आणि ते सोलूनसुद्धा दाखवते.
इथे आपण असं सोलून घ्यायचं आहे. इथे बघा, वरती पूर्ण पर्पल असतं, ते शिजून झाल्यानंतर रंग थोडा फिका होतं, पण खायला खूप हेल्दी आणि टेस्टी कंदमुळं आहेत. उपवासासाठी तर खूप मस्त आयडिया आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही ना असं सुरीने सुद्धा काढू शकताय. आणि हे खायला रेडी झालेलं आहे.
इथे आपण घर्कांदे सोलून घेतलेले आहेत, उपवासासाठी खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आपण खाऊन घेऊयात. खूप टेस्टी आणि हेल्दी आहेत. जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळाले तर नक्की आणा, उकडा आणि खा आणि ह्या घरकांद्याची मजा घ्या.